सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त साखरखेडा येथे जमुनाबाई या मुलीच्या घरी असताना त्यांना जावयाने सांगितले की तुळजापूरला दिलेली त्यांची लहान मुलगी स्वातीची प्रकृती अचानक खालावलेली आहे. ती सिंदखेड राजा रुग्णालयात आहे. स्वातीबद्दल मिळालेल्या अशा बातमीमुळे जमुनाबाईच्या मनाची घालमेल सुरू झाली व त्या चिंताग्रस्त झाल्या. अगोदरच स्वातीसोबत नवरा सासू सासरे चांगले वागत नव्हते. अडीच वर्षे माहेरी असलेली स्वाती काही महिन्यापूर्वीच काही अटी आणि शर्ती टाकून सासरी पाठवली होती. आता अचानक मुलीची तब्येत कशी खालावली, तिच्यासोबत काही वाईट तर झाले नसेल ना, असे नको ते विचार आईच्या मनात येत होते. तिथे उपस्थित इतर नातेवाईकांनी स्वातीचा मृत्यू झाल्याचे त्यांना सांगितले. जमुनाबाईच्या मनातील ते विचार अखेर खरेच ठरले. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये स्वातीचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाले. स्वातीचा खून कुणी केला, का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. देऊळगाव तालुक्यातील चिरबंदी आंबोरा हे छोटे गाव. या गावात जमुनाबाई या राहतात. त्यांच्या कुटुंबात त्यांच्यासह वयोवृद्ध सासू असून सध्या या दोन वृद्धाच राहतात. जमुनाबाई यांना तीन मुली आहेत. तीनही मुली विवाहित असून त्या सासरी सुखाने संसार करत आहेत. त्यांची तिसऱ्या क्रमांकाची मुलगी स्वातीचा विवाह दोन हजार एकोणीसमध्ये देऊळगाव तालुक्यातील तुळजापूर येथील दीपक भगवान तिडके या युवकासोबत समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे झाला होता. दीपक आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. घरी चरितार्थ चालवण्यापुरती शेती होती. तसेच दीपक एका ॲग्रो कंपनीमध्ये सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करायचा. सुखी संसाराची स्वप्ने मनात बाळगत स्वातीने दीपकच्या घराचा उंबरठा ओलांडला. लग्नानंतरचे काही महिने सर्व काही सुरळीत होते. दीपक व स्वातीच्या संसारवेलीवर शिवांश नावाचे गोंडस फूलसुद्धा उमलले. संसार फुलला होता, पण तिच्या संसारातील सुखाचे दिवस भुर्र उडून गेले. स्वातीला थोड्या कारणावरून सासू सासरे घालून पालून बोलू लागले. तू मोबाईलवर बोलत बसते, घरातील काम करत नाही, या कारणावरून घरात संघर्षाची ठिणगी पेटली. त्या ठिणगीचा जाळ झाला जेव्हा दीपकने स्वातीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला अमानुषपणे बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. तेव्हा मात्र त्याचे हे वागणे कोणालाच पटले नाही. स्वातीच्या वर्तनाची सगळ्यांनाच माहिती होती. त्यामुळे तिच्याबद्दल वाईट बोलणाऱ्या दीपकला आणि आई वडिलांना भावकीतील लोकांनी समजावून सांगितले. लोक समजावून सांगत असले तरी त्या तिघांवर मात्र काहीच परिणाम झाला नव्हता. त्यांच्या स्वभावात काहीच बदल झाला नव्हता. त्यांचा स्वातीला त्रास सुरूच होता. या छळाला ती कंटाळली होती, पण संसार आणि मुलांकडे बघून ती सारे चुपचाप सोसत होती. अखेरीस तिची सहनशक्ती संपली आणि तिने माहेर गाठले. अडीच वर्ष ती आपल्या मुलाला घेऊन माहेरी राहिली. पती आणि सासरच्यांनी इतका छळ केला होता की पुन्हा नांदायला जाण्यास तिचे मन तयार नव्हते.
शेवटी सर्व नातेवाईकांनी एकत्र येत त्यांच्यावर समझोता घडवला. स्टॅम्प पेपरवर पती स्वातीचा चांगला सांभाळ करेन असे लिहून देत दोन महिन्यापूर्वी दीपक हा स्वातीला घरी तुळजापूरला घेऊन आला. सर्व काही सुरळीत होईल या आशेवर स्वातीने दीपकच्या घरात परत पाऊल ठेवले होते. काही दिवस त्याने तिला चांगली वागणूक दिली, पण नंतर मात्र पुन्हा त्याने रंग दाखवण्यास सुरुवात केली. तो परत तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करायचा, तर ती घरकाम करत नाही, उलट बोलते अशी चिथावणी दीपकचे आई वडील त्याला देत होते. त्यामुळे दीपक व स्वाती या पती पत्नीत संघर्षाची आग धुमसत होती. बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी रोजच्याप्रमाणे तिडकेच्या घरात वाद पेटला. दीपकच्या आई वडिलांनी चिथावणी दिल्याने नेहमीप्रमाणे दीपक चिडला होता. दोघा पती पत्नीत शाब्दिक चकमक झाली. माते फिरू दीपकने मागचा पुढचा कसलाही विचार न करता स्वातीचा ताकदीने गळा आवळला. स्वाती प्रतिकार करत बेशुद्ध झाली. आरडाओरड ऐकून शेजारी व दीपकच्या आईने स्वातीस रुग्णालयात दाखल केले. मात्र स्वातीस तपासून डॉक्टरांनी मृत घोषित केली. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस साधारण दुपारी दोन वाजता स्वातीची आई जमुनाबाई ही तिच्या मुलीच्या घरी असताना त्यांना जावयाने सांगितले की तुळजापूरला दिलेली त्यांची लहान मुलगी स्वातीची प्रकृती अचानक खालावलेली आहे आणि तिला सिंदखेड राजा रुग्णालयात दाखल केले आहे. स्वातीबद्दल मिळालेल्या अशा बातमीमुळे जमुनाबाईच्या मनाची घालमेल सुरू झाली. त्या चिंताग्रस्त झाल्या. अगोदरच स्वातीसोबत नवरा, सासू सासरे चांगले वागत नव्हते. अडीच वर्ष जाहिरी असताना स्वाती काही महिन्यापूर्वीच काही अटी आणि शर्ती टाकून सासरी पाठवली गेली होती. आता अचानक मुलीची तब्येत कशी खालावली, तिच्यासोबत काही वाईट तर घडले नसेल ना, असे नको ते विचार आईच्या मनात येत होते. त्या विचारातच दोन विवाहित मुली, जावई व नातेवाईकांसह जमुनाबाईंनी सिंदखेड राजा रुग्णालयात गाठले. तेथे उपस्थित इतर नातेवाईकांनी स्वातीचा मृत्यू झाल्याचे त्यांना सांगितले. जमुनाबाईच्या मनातील ते विचार अखेरच खरेच ठरले. स्वातीच्या मृतदेहाजवळ आई व बहिणींनी काळीज हेलावणारा एकच आक्रोश केला. अगोदरच पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. पोलिसांनी मृतदेहाचे निरीक्षण केले असता स्वातीच्या अंगावर मारहाणीच्या व खरचटल्याच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. तसेच गळा सुजलेला वाटत होता. पोलिसांनी कायदेशीर कारवाई करून पोस्टमॉर्टम केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. मोठ्या शोकाकुल वातावरणात मृतक स्वातीवर माहेरी चिरबंदी येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. पोलिसांना स्वातीचा खून झाल्याचा संशय होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्वातीचा मृत्यू गळा दाबून झाल्याचे स्पष्ट केले होते. स्वातीच्या खून प्रकरणी आई जमुनाबाई यांच्या फिर्यादीवरून सिंदखेड राजा पोलिसांनी स्वातीचा पती दीपक भगवान तिडके, सासरा भगवान तिडके, सासू जिजाबाई तिडके, यांना अटक केले. दाखल फिर्याद व पोलिसांच्या तपासात चारित्र्यावर संशय घेणारा नवरा व त्याला भडकवणारे सासू सासरे यांनी स्वातीचा बळी घेतल्याचे उघड झाले. क्षुल्लक कारणावरून एका विवाहितेचा बळी सासरच्या लोकांनी घेतला. बाप गजाआड आणि आई देवाघरी गेल्याने चिमुकला शिवांश आई वडिलांच्या प्रेमास पोरका झाला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.